मित्रांनो, आज डोर्लेवाडीचं ओपनचं भव्य दिव्य असं मैदान भरलं.
नमस्कार.
खूप गाड्या आल्या त्या आणि त्यात एक गाडी द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तर बघूया कुठून आले. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेत आपण?
शिर्डी.
शिर्डीवरून.
साईबाबा शिर्डी.
शिर्डी एवढ्या लांबनं इकडे येण्याचं काय कारण आहे नक्की आजच्या मैदानासाठी?
नाही, हे जे मैदान आहे तीन फेऱ्याचं, हे आमच्या भागात नाही आहे.
बरोबर.
बर.
आमच्याकडं बिनजोड असते.
बिनजोड असते.
मग आम्ही कंटिन्यू ह्याच मैदानाला असतो इकडं या भागात.
शिकडच्या भागात असतात.
कंटिन्यू सातारा कराड कंटिन्यू इकडचं मैदान असतं आमचं.
काय काय नाव आहे आपल्या नंदीचे दोन्ही?
यो सुलतान.
सुलतान.
संगमनेर एक्सप्रेस. आणि यो पाखऱ्या शिर्डीवाल्यांच्या.
संगमनेर एक्सप्रेस सुलतान आणि पाखरे.
हम्म.
इकडच्या भागात कुठं कुठं पाहिले तर कधी मला बघण्यात नाही आले एवढे.
अहो, लय मैदान केलेलं इकडल्या भागात.
लय मैदान केलं.
हो, आता यो पुसेगावमध्ये 4 नंबरचा मानकरी.
वडकीची.
बरं, म्हणजे हिंद केसरी 4 नंबरचा मानकरी
हिंद केसरी. 4
हो हो, मानकरी.
ठरला.
नंबरचा मानकरी.
तरी कसं काय असं एवढं नावारूपात येत नाही बैल, काय नक्की सांगता?
आमच्याकडलं मैदान नसल्यामुळं आमच्या भागात इकडलं मैदानाला यायला का इकडले जे बैलवाले हे आम्हाला जमून देत नाही, म्हणजे आम्हाला जसा पाहिजे असा बेरा भेटत नाही.
हां, बरं. बरं,
त्याच्यामुळं आम्ही घरचीच गाडी हाणतो, तिकडे फिट करतो आणि इकडे गाडी येऊन हाणतो.
पायरा भेटत नाही. म्हणजे तिकडे घरची चांगली प्रॅक्टिस करताना इकडे येऊन पळवता आणि दाखवून दिले दोघांनी पण, बरोबर आहे का?
हो. हो हो.
पाखरेने आणि सुलताननी दाखवून दिलं आम्ही काय करू शकते.
आणि सुलतान. हो.
जी पुसेगावला पळवली गाडी, कुठली नंदी पळाला ह्याच्यावर?
सर्जा होता घोरप.
मग तुमच्याकडचा होता का?
नाही नाही नाही, हे पुसेगावचाच होता.
पुसेगावचा नंदी, त्यावर पळून 4 नंबर केला.
हो, 4 नंबर केला.
बरोबर. काय सांगता आजचा अनुभव कसा होता?
आजचं मैदान एकदम खास झालं आणि त्यातली ती टेस्ट होती ना, त्याच्यामुळे आम्ही आलो.
हा, टेस्ट म्हणजे डोपिंग टेस्टमुळे आला,
हा हा,
त्याच्यामुळे आलो, कारण आमच्याकडं गोळीसुद्धा बैलाला नाही, काहीच नाही.
गोळी सुद्धा बैलाला आणि
अजिबात नाही, अजिबात नाही.
आणि जे गोळीवाले इंजेक्शनवाले ते बाहेर गेले आणि आलेच नाही.
आलेच नाहीत.
मग आम्हाला आज खात्री होती का आम्ही 1 नंबर कवा नाही तर करणार.
करणार.
करणार, आम्हाला खात्री होती.
कोण बसलेला आज गाडीवर ड्रायव्हर?
यो.
म्हणजे इकडचेच होते कोण?
हो, इकडला ड्रायव्हर इकडलाच होता.
तुमच्याकडे ड्रायव्हर.
आणि जेव्हा जेव्हा गटपास झाला, गटपास का सेमी झाला, तेव्हा बाबांना आनंद आवडत
हां
हा
हो,
पडले बाबा. काय सांगता, कसा आनंद होता नक्की आता?
हा हा, लय आनंद मोठा, 100च्या स्पीडवर बाबा.
आनंद. आता आम्ही आज तीन
हो हो,
100च्या स्पीडवर.
बैल आणलेले होते शिर्डीहून.
हा
रामा रामा
रामा एक आणला होता, पण आम्हाला ती बैल पुरला नसल्यामुळं मग आमची ती बसली नाही.
तिकडलं जुगाड पुरला नसल्यामुळे
बाबा, तुमचा आनंद कसा आहे आजचा?
एकदम आमचा जवळजवळ 95% आनंद, म्हणजे 100ला थोडा कमी पडलो.
हा, लय मोठा आनंद.
हो, लय आनंद मोठा. आणि 100ला रामाची गाडी भरली, 100च्या मोर स्पीड झाला असं मावं. हो, आणि जुना ड्रायव्हर मी.
तुमचं एवढं स्पीड झोपलं तुम्ही मैदानात. जुना ड्रायव्हर आहे.
हो, घोड्याबायला जुना.
ते बिनजोडचे ड्रायव्हर आहे, गोडा बैल
हो, मी वयाच्या 70 वर्षापासून आज जवळजवळ माझा 56 वय.
किती वर्षापासून नाद आहे तुमचा? 56 वय.
हो
40-45 वर्षापासून गाडी आणतात.
म्हणजे खूप अनुभव आहे दांडगा.
हो, लय आनंद मोठा.
आजही या मैदानात ते गाडी हाणतात, पण ही जी तुमची सातारा छकडी त्यांना हाणता येत नाही,
हो,
हाणता येत नाही
आणता येत नाही म्हणून.
त्यांना आमची नाशिक रिंगी लागते.
म्हणजे नाशिक तरी बी आणू शकताय.
हा, तरी हाणू शकतो नाही.
हो,
हो हो,
आज कशी पाहिली गाडी आता तुम्ही जुने ड्रायव्हर?
तुमच्या ड्रायव्हरपेक्षा आम्ही गाडी फास्ट हाणू शकतो.
हा,
गाडी लय खास पळाली आणि आज आमचं नशीब चांगलं होतं का बा आम्हाला गटाला बी सेमीला बी फायनलला बी आमची गाडी मध्येच लागली,
हो, गाडी मध्ये लागली म्हणून आम्हाला लय मोठा
मध्येच लागले.
मध्येच लागली.
आनंद, लय मोठा आनंद झाला मेन.
म्हणजे कुठेतरी आज नशिबाने बी साथ
हो हो हो, दिले
हो हो,
दिली, बरोबर आहे का?
आम्हाला. हा हा, जे काही शुभम ड्रायव्हर.
शुभम ड्रायव्हर.
शुभम ड्रायव्हर
हा,
हां,
त्यांनी गाडी मारली, बरोबर आहे का?
बेस्ट गाडी आणली.
हो हो,
कुठले आहेत शिवम ड्रायव्हर, कुठले आहेत नक्की?
जिजीना गाडी आणली जिजीना.
दिवेतली.
तर मित्रांनो बघू शकता इथं शिवम ड्रायव्हर बी आले. शिवम ड्रायव्हर नमस्कार,
ए तिथून चालू
नमस्ते.
आणि जिजीना गाडी आणली बिचारी.
काय सांगताल आज सर्वात जास्त जवळ जो गाडी बघतो तो म्हणजे जॉकी असतो, बरोबर का? कशी पाहिली आज गटाला, कशी पाहिली सेमीला, कशी पाहिली, काय सांगताल?
हा बरोबर. नाही, गटाला अंतर दिलं गाडीने.
हा, नंतर किती गटात पाहिली गाडी?
गाडी 20.
20 मध्ये पाहिली.
आवाज येतो सगळा.
सेमीला किती सेमीत पाहिली?
2 नंबर सीमित, 2 नंबर तास.
2 नंबर सेमीत,
2 नंबर तास.
2 नंबर तास.
2 नंबर तास. कसं वाटतं आजचा आनंद? म्हणजे तुम्ही कुठलं गाव तुमचं?
सासवड.
सासवडवरून आज आलेत.
हां, नाही, एकच आहे.
आज कुठल्या कुठल्या गाड्या मारल्या? एकाच म्हणजे स्पेशल या गाडीसाठी आलता.
हो, एकच एकच. आमचं नियोजनच असं होतं, एकच गाडी आणायची, थकवायचा नाही ड्रायव्हर.
कसं वाटतंय आज गाडीने? बरं, एकच गाडी आणायची.
हा.
बरं, म्हणजे
ओनली वन. आम्हाला मध्ये गाडी फायनल राहणारच.
आणि ड्रायव्हर खुश इकडून गेलो घरी खुश झाला पाहिजे ना,
हा,
मग काय.
म्हणजे असं आहे ना. हा.
म्हणजे आज कुठेतरी एकच गाडी मारली त्यांनी आणि एक गाडी मारून त्यांनी दाखवून दिलं की बाबा माझी बी जिद्द काय आहे.
हा.
हो हा हो.
आज जिद्दीला पेटले ड्रायव्हर, आज त्यांनी कुठे दाखवून दिलं.
छान छान गाडी आणली ड्रायव्हर.
छान गाडी, घरचीच गाडी पळून.
त्यांना दुसऱ्या गाडीवर बोलवत होते,
बर,
नाही गेला बिचारा.
ते म्हणजे मी आज कोणतीच गाडी नाही आणणार, आज मी एकच गाडी आणणार.
आणि जिजीना गाडी आणली,
एकच गाडी आणणार.
हो,
बेस्ट गाडी आणली, आमच्या मनाजुक्ती गाडी आणली त्यांनी.
दादा काय सांगताल आजचा कसं वाटतंय? आज ओपनचं मैदान होतं, चांगले टॉपचे नंदी आले ते सगळे,
हा, ते इकडं मग. हा,
खायचं नाही ते ही 8 पाहिजे.
त्यामध्ये कसं वाटतंय आज?
अहो काय सांगायचं, पुसेगावपासून 4 नंबर केला पुसेगावला.
बर,
अहो तेव्हापासून गुलालच नाही आम्हाला राव. काय असेल तर असं त्या पुसेगावचं.
हा, तेव्हापासून बोलावच नाही.
आठ आठ वेळेस आम्हाला घर सुद्धा पास नाही.
बरं, गट सुद्धा पास नाही.
हा, आज 2 नंबर केला.
आज एक नंबर गेला, 2 नंबर.
आज 2 नंबर केला.
म्हणजे पुसेगावचं पण खासियतच आहे. एक ज्याचा नंबर एकदा झाला का त्याच्या नंबरच नाही हो. म्हणजे बरेच जण म्हणे मला <clears throat> बैला नंबर केला ना म्हणे, गुलालात बैल शेत नाही म्हणे.
येत नाही. पण तेवढ्या काय जेव्हा पुसेगाव हिंदकेसरी होतो बैल तेव्हा नाव रूपात जास्त येतो, बरोबर का?
पण आला देवाच्या कृपेने. नाव रुपात नाव.
तशी चर्चा झाली का आपल्या बैलांची?
हा, खूप लय चर्चा, तशी बी बैला चर्चाच होती.
नाही, खूप खूप खूप.